आज मी तुम्हाला ज्वारीचे Bobby papad बनवून दाखवणार आहे. न भिजत घालता, न दळता, न उन्हात वाळत घालता तुम्हाला इथे मी झटपट 10 मिनिटात इथे ज्वारीचे Bobby papad असे पौष्टिक बनवून दाखवणार आहे आणि खायला खूप छान लागतात. एकदा बनवून ठेवा आणि वर्षभर जेव्हा पाहिजे तेव्हा तळून तुम्ही खाऊ शकतात. एकदम छान असे कुरकुरीत होतात, 7 ते 8 पट फुगतात, एकदम चविष्ट असे आपले Bobby papad इथे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर ते कसे बनवायचे ते आधी सांगते. इथे बघा, एक वाटी मी पीठ घेतलेले, हे पीठ ज्वारीचं आहे, जे आपण भाकरीसाठी वापरतो तेच पीठ इथे मी तुम्हाला वापरणार आहे. तर इथे मी वाटीच्या प्रमाणे मी तुम्हाला दाखवते. बघा, इथे एक वाटी मी ज्वारीचे पीठ घेतले, तुम्ही कुठल्याही भांड्याने मोजून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 चमचा आपलं तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये पण आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. आता इथे आपण 1 वाटी पाणी घेतोय आणि अजून थोडंसं पाव वाटी पाणी यामध्ये घातलेले आहे, असं 1.25 वाटी पाणी घातलेले आहे. 1 चमचा मीठ घातलेले आहे, थोडासा पापडखार घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार इथे लाल तिखट घातले मी 1 चमचा, थोडीशी हळद आणि इथे आपल्याला हे उकळत ठेवायचं आणि उकळी काढायची याची. 2 मिनटं आपण फास्ट गॅसवर छान अशी उकळी आणू याला. आणि उकळी आल्यानंतर आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि पाणी हे खाली उतरून घ्यायचं आहे लगेच. पाणी उतरून घेतल्यानंतर जे पीठ आपण बनवून ठेवलेले आहे त्या पिठामध्ये थोडं थोडं घालून मिक्स करत जायचं आहे. बघू शकता, चमच्यानेच मिक्स करायचं आहे कारण की खूप गरम आहे ते पाणी, उकळलेलं पाणी असल्यामुळे आपल्याला हे फक्त चमच्याने मिक्स करत जायचं आहे. आणि थोडं थोडं जसं लागेल तसं तसं आपण हे पीठ पाणी त्यामध्ये पिठामध्ये घालत जाणार आहे. बघू शकता तुम्ही, मी थोडं थोडं घातलेलं आहे. जसं आपण भाकरीला पीठ मळतो त्याच पद्धतीने मळायचं आहे, पण ते गरम असल्यामुळे डायरेक्ट त्यामध्ये हात न घालता आधी आपल्याला ते पिठामध्ये ओतायचे, चमच्याने थोडं थोडं मिक्स करायचे. जसं जसं लागेल तसं तसं आपण परत त्यामध्ये पाणी घालणार आहे. तर अजून थोडीशी पाण्याची याची गरज आहे, तर अजून मी थोडंसं पाणी यामध्ये घालते आणि परत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता बघा, इथे एकदम परफेक्ट झालेले आहे. आता पाण्याची काही गरज नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, लगेच पीठ मळायचं नाही, ते गरम आहे तोच ते आपण झाकून ठेवणार आहे. तर बघा, हाताला पण चिपकत नाही आहे, अजून खूप गरम आहे हे पीठ. तर आता आपण काय करणार आहे, चमच्याचं वगैरे सगळं काढून घेऊ आणि त्यावरती झाकण ठेवायचे आणि 5 मिनटं तसंच झाकून ठेवणार आहे आपण, कारण की पीठ गरम आहे, त्या गरम पिठात छान वाफून निघेल आणि पापड पण आपले छान येतात. पीठ छान भिजलं तर मग ते आपले Bobby papad पण व्यवस्थित येते. तर 5 मिनिटानंतर बघा पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. आता आपण हाताने मळून घेऊ. अजूनसुद्धा थोडंसं गरम आहे, तर आपण हे मळून घ्यायचं आहे हलक्या हाताने.
आपण जसं भाकरीला पीठ मळतो तसं गोळा करायचा आणि पटकन गोळा याचा तयार पण होतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर थोडंसं तेल सोडायचं आहे, म्हणजे ते अजून छान व्यवस्थित तयार होईल. तर इथे बघा पीठ एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. ह्याच पद्धतीने पाहिजे, जेणेकरून त्याचे Bobby papad आपले व्यवस्थित येतील, चिटकणार वगैरे काही नाही. तर आता आपण इथे काय करायचं, थोडंसं तेल सोडू 1 चमचा आणि परत थोडंसं मळून घेऊ. इथे मी तेल घातलेले थंड आणि आता परत आपल्याला हाताने छान असं मिक्स करायचं आणि मळून घ्यायचं. आता चिटकणार वगैरे नाही बघा, लगेच पिठाचा गोळा एकदम मस्त तयार झालेला आणि ह्याच पद्धतीने झाला पाहिजे. जर तुम्हाला याचे पापड जरी बनवायचे असेल तरी तुम्ही बनवू शकतात, एकदम मस्त होतात याचे पापडसुद्धा. तर आता इथे हे पीठ तयार आहे. भाकरीला पीठ मळतो ना सेम त्याच पद्धतीने झालेलं आहे बघा आणि एकदम छान झालेलं आहे. तर आता पिठाचा गोळा आपला मस्त व्यवस्थित तयार झालेला आहे. मी तुम्हाला चेक करून दाखवते बघा, जसं आपण भाकरीला मळतो ना सेम त्याच पद्धतीने. आता आपल्याला याचे Bobby papad बनवायचे, तर त्यासाठी आपल्याला इथे काय घ्यायचे ते सुद्धा सांगते मी. कुठला साचा वापरायचा आहे, चकली कुठली वापरायची, तर ही बघा ही पापडीची जी चकली असते तर ती वापरायची आहे आणि त्यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं आहे. आता हा चकलीचा साचा आहे, यामध्ये आपण हे पीठ भरायचं आहे आणि लगेच त्यामध्ये ते घालून घ्यायचं आहे. एक एक गोळा जितकं बसेल तितकंच घालायचं आहे, राहिलेल्या पिठाचं आपण नंतर पण करून घ्यायचं आहे. आणि नंतर ते थोडंसं पीठ झाकून पण ठेवायचं, थंड न होऊन देता. तर पटपट आपल्याला इथे हे पापड तयार करून घ्यायचे. तर आता इतकं पीठ सर्व भरलेलं आहे मी याच्यामध्ये, बघू शकतात. झाकण लागेल इतकं थोडासा गॅप ठेवायचा आपल्याला आणि हे बाकीचं पीठ आपण हे झाकून ठेवणार आहे. त्यानंतर साच्याला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि साचा आपला सेट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला कुठेही बॅनरवर किंवा प्लास्टिकवर आपण हे घालू शकता. तर इथे बघा मी इथे तुम्हाला घालून दाखवते साच्यामध्ये, ते एकदम छान मस्त येत आहे बघा आणि चिटकत पण नाही. ते आधी असे घालून घ्यायचे आपण साच्याने, नंतर ते एक एक मोकळे करून घ्यायचे आपल्याला. हे बघू शकतात एकदम मस्त आलेले आणि अजिबात चिटकत वगैरे काही नाही आहे. एकदम भारी आणि दिसायला पण छान झाले, तसेच चवीला सुद्धा खूप छान लागतात हे. तर आपण हे सर्व घालून घेतलेले आणि मी हे फक्त फॅन खालीच वाळून घेणार आहे आणि फॅन खाली वाळून सुद्धा जातात. तरी एक दिवस हे आपल्याला फॅन खाली वाळवायचे, दुसऱ्या दिवशी एकच तास मी याला ऊन दाखवलं. त्यानंतर बघा एकदम छान असे आपले ज्वारीचे Bobby papad बघा एकदम मस्त कडकडीत उन्हामध्ये वाळवलेले मी तुम्हाला तोडून पण दाखवते बघा कसे झालेले. हे बघा एकदम कुरकुरीत वाळतात, फॅनखालीच वाळतात. इथे उन्हाची सुद्धा गरज नाही आपल्याला आणि हे वर्ष ते 2 वर्ष आरामशीर टिकतात. मेन म्हणजे ज्वारीच्या पिठापासून बनवलेले पौष्टिक पण आहे. मैद्याचे बाहेर मिळतात लहान मुलांना, ते खाण्यापेक्षा आपण हे घरी जर बनवून ठेवले एकदा तर जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे तळून पण देऊ शकतो. आणि मेन म्हणजे घरच्या साहित्यात बनवलेले, तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. तर आता तळून बघू आपण. तर इथे बघा तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि छान कडकडीतसुद्धा तेल तापल्यानंतर आपण यामध्ये थोडे थोडे घालायचे आणि लगेच बघा 5 ते 6 पट किंवा 7 ते 8 पट जरी म्हणलं तरी चालेल. बघा त्यांचा आकार तुम्ही बघू शकतात. आपण टाकले होते तेव्हा केवढे होते कढईमध्ये, नंतर तुम्ही बघा तळल्यानंतर किती छान असे आपले Bobby papad वरती तळून आलेले आहे. ज्वारीचे पौष्टिक असे आपले इथे Bobby papad एकदम मस्त तयार झालेले. जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत जरी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण हे काढून घेऊ आणि लगेच आपण आता राहिलेले सुद्धा आपण सर्व तळून घ्यायचे ह्याच पद्धतीने. आणि तळून पण खूप पटकन होतात, फक्त तेल थोडंसं कडकडीत तापून घ्यायचे, कारण की टाकल्यावर लगेच फुगून वरती येतात. बघू शकतात तुम्ही, हे बघा त्यांचा आकार तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीने ते कुरकुरीत पण खूप छान होतात, कळतसुद्धा नाही हे ज्वारीपासून बनवलेले. जसे मार्केटमध्ये आपण Bobby papad जे खातो सेम त्या पद्धतीनेच होतात. तर आता इथे आपले हे सर्व तळून झालेले मी एका प्लेटमध्ये सर्व करते. तुम्हाला मी इथे दाखवते त्यांचा आकार बघू शकतात. आधी जेव्हा वाळलेले होते ते केवढे होते, तळल्यानंतर हे बघू शकतात त्यांचा आकार.
आणि मस्त असे Bobby papad आपले इथे तयार आहे. तर तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा, झटपट होणारी आहे. आणि मेन म्हणजे ज्यांच्याकडे ऊन जरी येत नसेल तरी ते सुद्धा फॅन खाली बनवू शकतात. 3 ते 4 तासात एकदम छान असे कडकडीत वाळले जातात. रात्रभर ठेवले तर दुसऱ्या दिवशी तळायला लगेच तयार होतात. आणि बघू शकतात एकदम कुरकुरीत बनतात छान असं. बघा हातामध्ये त्याचं किती बारीक भुगा होतोय, म्हणजे एकदम मस्त झालेले आहे. तर तुम्ही हे घरी नक्की ट्राय करून बघा. आणि जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जाता जाता सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.